महाराष्ट्रातील सारथी, बार्टी व महाज्योती संस्थांमधील दोन हजार बावीस व दोन हजार तेवीस या वर्षातील पस्तीसशे संशोधक विद्यार्थ्यांना फेलोशिप न मिळाल्याने विद्यार्थ्यांचे मोठे शैक्षणिक नुकसान होत आहे.
आपण पाहत आहात जनता न्यूज एक्सप्रेस.
फेलोशिपच्या न्याय्य मागणीसाठी संशोधक विद्यार्थ्यांचा पुण्याच्या फुलेवाड्यापासून विधानभवनाकडे निघालेला LONGMARCH आज मुंबईच्या आझाद मैदानात धडकला. या लाँग मार्चमध्ये सहभागी विद्यार्थ्यांना अनेक अडचणींना सामोरे जावे लागत आहे. अनेकांची तब्येत बिघडली असून पायावर सूज आली आहे तर काही जणांना रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे.
चोवीस जूनला आमचं आंदोलन फुलेवाड्यापासून सुरू झालं. हा पायी मार्च होता. फुलेवाड्यापासून आम्ही चोवीस जूनला चोवीस जूनच्या रात्री युनिव्हर्सिटीच्या गेटपर्यंत आलो. तिथे आम्हाला पोलिसांनी डिटेन करण्याचा प्रयत्न केला आणि त्यांनी आम्हाला गिरीश महाजन यांच्याद्वारे मुख्यमंत्र्यांशी भेट होईल असं एक आश्वासन आम्हाला दिलं. पंचवीस तारखेला आमची मुख्यमंत्र्यांसोबत बैठक झाली. बैठकीमध्ये आम्ही आम्ही सारथी महाज्योती बार्टीच्या विद्यार्थ्यांनी, संशोधक विद्यार्थ्यांनी आमच्या मागण्या ज्या आहेत, ज्या की डेट ऑफ रजिस्ट्रेशनपासनं आम्हाला फेलोशिप मिळणं गरजेचं आहे. आम्ही दोन हजार बावीसचे विद्यार्थी आहोत आणि तेवीस ऑक्टोबर दोन हजार तेवीसचा जो जी आर आहे तो आमच्यासाठी अन्यायकारक आहे. समान धोरणा निकषांतर्गत तो आमच्यासाठी अन्यायकारक आहे. त्याचबरोबर त्यांनी जी दोनशेची कॅप लावली होती तीही आमच्यासाठी अन्यायकारक आहे. त्यानंतर मुख्यमंत्र्यांनी आमचे सगळ्या मागण्या ऐकून घेतल्या, आम्हाला पॉझिटिव्ह असा रिप्लाय दिला आणि त्यांनी तिथल्या तिथे सुमंत भांगे साहेबांना फोन करून या सगळ्या गोष्टी एका पेपरवरती आणण्यासाठी त्यांनी त्यांची विनंती केली. पण पंचवीस जून नंतर आमच्या हातामध्ये असं काही ठोस पुरावा आलेला नाहीये. म्हणून विद्यार्थी म्हणून आम्ही परत एक भूमिका अशी घेतली की बारा तारखेपासून आम्ही आमचा पुनश्च लॉंग मार्च सुरू करणार आहोत. तसा आम्ही पुनश्च लॉंग मार्च बारा तारखेपासून सुरू केला. जिथे आम्ही चोवीस तारखेला स्थगित केला होता त्या जागेपासून आम्ही परत सुरू केला आणि आज जो आमचा आठवा दिवस आहे लॉंग मार्चचा, तो आज आम्ही इथे येऊन मुंबईमध्ये येऊन पूर्णपणे सक्सेसफुली आम्ही असा केलेला आहे. पण अजूनही आमच्या विद्यार्थ्यांच्या या ज्या मागण्या आहेत, डेट ऑफ रजिस्ट्रेशनपासून आम्हाला फेलोशिप मिळणं गरजेचंच आहे आणि साधारणतः जो दोनशेचा कॅप लावलेला आहे तो आमच्यासाठी अन्यायकारक आहे. ही आमची मागणी, ही सातत्याने हीच मागणी आम्ही पुढे घेऊन जात आहोत. पण याकडे मुख्यमंत्री साहेबांचं लक्ष नाही. हे जे सरकार जे विद्यार्थ्यांसाठी भल्याचं आहे हे वाटत नाही आम्हाला, हे भल्याचं आहे. त्यांनी ज्या पद्धतीने लाडकी बहीण योजना आणलेली आहे, ज्या पद्धतीने लाडका भाऊ योजना आणलेली आहे, तर आम्ही पी एच डीचे विद्यार्थी पण त्यांची लाडकी बहीण आहोत, लाडके भाऊ आहोत. त्याच्या बाबतीत त्यांनी थोडंसं जागरूकतेने बघावं आणि आमच्यावरती जो अन्याय होत आहे त्याच्याकडे त्यांनी ठोस असं काहीतरी आमच्या हातामध्ये एखादा जी आर किंवा एखादा पेपर, जेणेकरून आम्ही विद्यार्थी जे पायी मार्च करून इथपर्यंत आलेलो आहोत त्याच्यासाठी आम्ही सॅटिस्फाईड राहू अशा पद्धतीचं त्यांनी उत्तर देणं आमचं अपेक्षित आहे. त्यासाठी आम्ही वाट पाहतोय आता सरकारच्या निर्णयाची. बराच काळ आमचं डिस्कशन करण्यात आलं. पोलिसांनी आम्हाला तिथेच डिटेन करण्याचा प्रयत्न केला. तिथून त्यांनी आम्हाला उचललं आणि त्यांनी असं सांगितलं की आम्ही तुम्हाला आझाद मैदानावरती नेऊन सोडतो, कारण की तिथून पुढची जबाबदारी आझाद मैदानाचे जे पोलीस स्टेशन आहे तिथून पुढे त्यांची जबाबदारी आहे. त्या पद्धतीने त्यांनी आम्हाला तिथून उचललं आणि त्यांनी आम्हाला खोरीबाच्या ऑफिसमध्ये आणून ठेवलं, जे आमच्यासाठी परत एकदा अन्यायकारक आहे, फसवलेलं आहे, हे आम्हाला इथे नमूद करायचं आहे.
आमच्यासोबत पोलीस नव्हते. आम्हाला पोलिसांची फक्त फोनवरती कॉन्टॅक्ट होता, पण आम्हाला एकही पोलिसांची गाडी आमच्यासोबत नव्हती सर. कुठेतरी आम्हाला भीती होती की आमचंच एखादं हिट अँड रन प्रकरण होतं की काय आणि आमच्या एखाद्या विद्यार्थ्याचा जीव गेल्यानंतरच आमची दखल घेतली जाते की काय, अशी भीती आमच्या मनामध्ये होती. तरीही एवढा संघर्ष करून आज आम्ही गेल्या अडीच वर्षापासून आंदोलन करत आहोत. आताही आम्ही पायी आलो आहोत. LONGMARCH करून दीडशे दोनशे किलोमीटर चालणं जोक नाही आहे सर, एवढं इथपर्यंत येणं, तरीही आमची दखल घेतली जात नाही. आणि जो काही त्यांच्याकडून आता जी आर त्यांचं जे सुरू आहे, कॅबिनेट बैठकीमध्ये चर्चा झाली, हे झालं ते झालं असं ऐकायला भेटतंय, पण कुठेही आमच्या हातामध्ये आजपर्यंत जी आर आलेला नाहीये. त्यामुळे कुठेतरी खूप शोकांतिका विद्यार्थ्यांच्या मनामध्ये आहे. एकीकडे इतकं जातीय राजकारण सुरू असताना इथं आम्ही सगळेजण उच्च शिक्षित विद्यार्थी, सारथी, बार्टी आणि महाज्योतीचे सर्व जातींचे विद्यार्थी एकत्र येऊन आम्ही हा संघर्ष करत आहोत, लढत आहोत, पण तरीही आमची दखल घेतली जात नाहीये.
हे संविधान. मी एक बार्टीचा संशोधक पात्र विद्यार्थी आहे. वेळोवेळी सारथी, बार्टी, महाज्योती असेल, वेळोवेळी विद् या पुरोगामी महाराष्ट्रामध्ये वेळोवेळी विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी आंदोलन करावं लागत आहे. बार्टी येथे बा बार्टी पुणे ऑफिस येथे एकशे दहा दिवस आंदोलन करण्यात आले, तर आझाद मैदान येथे एक साठ दिवस आंदोलन करण्यात आले, तरीही आमचा प्रश्न सुट सुटत नाही आहे. म्हणजे वेळोवेळी ज्या ज्यावेळेस आम्ही मंत्रालयामध्ये फॉलोअप घेतो घेतो त्यावेळेस आमच्या असं लक्षात येतं की जे सचिव आहेत सुमंत भांगे हे मुख्यमंत्र्यांना जे योग्य इन्फॉर्मेशन आहे ते पुरवत नाहीत, हे कुठंतरी आमच्या लक्षात आलेलं आहे. आणि तिथं गेल्यानंतर आम्हाला हे सांगितलं जातं की तुमच्यासाठी लागणारं बजेट किती आहे, खूप मोठं आहे, असं तसं गोष्टी आम्हाला सांगितल्या जातात. तर आमच्या बार्टीचे सु सुनील वारे असतील, महाज्योतीचे खवले असतील किंवा सारथीचे काकडे असतील, ह्यांना आमचा सवाल आहे, आम्हाला पी एच डी सुरू होऊन अडीच वर्ष झाली, तुम्ही अजूनही बजेट मांडू शकत नाही आहे का? हा आमचा त्यांना सवाल आहे. आणि जरी तुम्ही बजेट मा मांडलं न मांडलं असेल नसेल, तुम्ही आम्हाला तिथं गेल्यावर सांग सांगितलं जातं की आम्हाला ब बजेटच मिळाले नाही, तुमचं आम्हाला बजेट करावं लागेल आणि पुन्हा तुमचा इथून पुढं निर्णय घेण्यात येईल, असं आम्हाला सांग सांगितलं जातं. आणि मुख्यमंत्र्याला ह्या गोष्टीतली काहीच कल्पना नसते. म्हणजे याचाच अर्थ की कुठंतरी सुमंत भांगे नावाचा सचिव आहे तो मुख्यमंत्र्याला चुकीची इन्फॉर्मेशन देतोय, हे आमच्या असं लक्षात आलं. आणि कालच जी एक प्रेस नोट आमच्या कॅबिनेटच्या हाती पडली की जे पन्नास टक्के तुम्हाला सरसकट फेलोशिप देण्यात येत आले येत आहे, पण आम्हाला हा सरकारला सवाल आहे की पन्नास टक्के तुम्ही कोणत्या बे बेसवर हे करता, आम्हाला फेलोशिप देणार आहोत. आम्ही शेड्यूल कास्टची मुलं, आदिवासी मुलं, की आम्ही सामाजिक आर्थिक सगळ्याच गोष्टीत आम्ही दुर्बल आहोत, तरी आम्ही पन्नास टक्केमध्ये कसं काय बसू शकतो, हा आमचा सरकारला सवाल आहे.
आम्ही नाही बसू शकत. आम्ही सगळ्याच गोष्टीत कमकुवत आहोत. सामाजिक, आर्थिक, शैक्षणिक सगळ्या गोष्टीत आम्हाला वंचित ठेवण्यात आलेलं आहे. त्याच्यामुळं आम्हा जर का आम्ही आमची मागणी मान्य नाही झाली तर येणाऱ्या आगामी विधानसभेमध्ये सरकारला नक्कीच याची किंमत मोजावी लागेल. आणि आमची मागणी मान्य नाही झाली तर आम्ही पुन्हा मुंबई येथून येथून आज आझाद मैदान ते मंत्रालय आम्ही पायी LONGMARCH चालू करणार आहोत. याची सरकारने गंभीरपणे नोंद घेतली पाहिजे.
सर्वांना माझा जय भीम. मी बार्टीची विद्यार्थिनी आहे, विद्या कांबळे. आज काल जो शासनाचा निर्णय आलेला आहे पन्नास टक्क्यांचा, तो तिन्ही संस्थांच्या विद्यार्थ्यांसाठी अन्यायकारक आहे. खरं तर हा शासनानं विद्यार्थ्यांवर लादलेला निर्णय आहे सर. शंभर टक्के युजीसीच्या गाईड नियमाप्रमाणे स्कॉलरशिप मिळायला पाहिजे होती. आणि जे आपलं भारतीय संविधानाचा कलम सेहेचाळीस सांगतं की कलम सेहेचाळीस काय सांगतं, राज्य लोकांच्या, दुर्बल घटकांच्या आणि विशेषतः अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमातीच्या शैक्षणिक आणि आर्थिक हितसंबंधांना विशेष काळजीने प्रोत्साहन देईल आणि सामाजिक अन्याय आणि सर्व प्रकारच्या शोषणापासून त्यांचे संरक्षण करेल. तर हा ही कलम पाहता सर हे धोरण विद्यार्थ्यांसाठी घातक आहे असंच दिसून येते. आणि ही विशेषतः विद्यार्थ्यांसाठी, त्यातही बार्टीच्या विद्यार्थ्यांसाठी सर चुकीचं धोरण आहे आणि हे धोरण त्यांना लागू होत नाही.
अनुसूचित जातीचा कुठंतरी गळा गळा दाबण्याचं काम चालू आहे.
अनुसूचित जाती दाबण्याचा प्रयत्न केला जातो सर.
नमस्कार, मी वैभव जानकर, महाज्योतीचा विद्यार्थी आहे. अ, गेले अडीच वर्ष झालं आम्ही संघर्ष करतोय, अ, कारण की फेलोशिप आम्हाला मिळावी, परंतु हे सरकार अ, भटके मुक्त, भटक्या जाती जमाती असतील किंवा ओबीसी असतील, ह्या ह्या संदर्भामध्ये किती जागरूक आहे हे आम्ही साशंक आहोत. कारण की मुख्यमंत्री महोदयांसोबत ह्याच्या अगोदरही आमची मिटिंग झालेली आहे, त्यानंतर आमचं शिष्टमंडळ गेलेलं होतं, परत मुख्यमंत्री महोदयांसोबत इथंही मुंबईमध्ये पंचवीस तारखेला आमची मिटिंग झालेली आहे. पण माननीय मुख्यमंत्री महोदयांनी जे शब्द दिलेला होता की तुमचं मी तुमच्याबद्दल सकारात्मक आहे आणि विचारपूर्वक तुमच्याविषयी विचार करतो, परंतु त्यांनी जो हा शासन निर्णय झालेला आहे की पन्नास टक्के देतो, कारण की हे आम्हाला शासन निर्णय आम्हाला हे मान्य नाही. कारण की जर तुम्ही आम्हाला युजीसीचे गाईडलाईन फॉलो करत करतो असं सांगत असाल आणि date of registration date date of registration पासून आमची मागणी आहे, ते न देता तुम्ही आमच्या माथी मारण्याचा प्रयत्न काय करताय की अवॉर्ड लेटर पासून घ्या, कारण की ऑलरेडीच अडीच अडीच वर्ष लोक त्र त्रासून गेलेले आहेत. जी पायी LONGMARCH काढला पुणे पुणे ते मुंबई, त्यामध्ये विद्यार्थी आजारी पडले, आजही चार विद्यार्थी आमच्या जी टी हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहेत. पण हे कधी स आमच्या बाबतीत मुख्यमंत्री महोदय कधी सकारात्मक होतील किंवा त्यांना किती संवेदनशील आहेत, कारण की फक्त जर बोलाचीच बात आणि बोलाचीच कडे जर मुख्यमंत्री महोदय करणार असतील आणि जाणीवपूर्वक आमच्या गोष्टीकडे नजर अंदाज करत करणार असतील तर मग आम्ही न्याय मागायचा कुणाकडं? जे न्याय देणारे आमच्यासाठी तिथं बसलेले आहेत तर ते आम्हाला न्याय देणार नसतील तर मग शेवटी आम्ही एकच आमची इच्छा आहे की येणाऱ्या काळामध्ये विद्यार्थ्यांवरती तुम्ही अन्याय करणारं सरकार आहे हेच सर्व समाजामध्ये मेसेज आहे.
लाडकी बहीण पावसात कशासाठी?
फेलोशिपच्या हक्कासाठी,
मुख्यमंत्र्यांची लाडकी बहीण पावसात कशासाठी?
फेलोशिपच्या हक्कासाठी,
मुख्यमंत्र्यांची लाडकी बहीण पावसात कशासाठी?
फेलोशिपच्या हक्कासाठी,
मुख्यमंत्र्यांचा लाडका भाऊ पावसात कशासाठी?
फेलोशिपच्या हक्कासाठी.
डेट ऑफ रजिस्ट्रेशन पासून फेलोशिप मिळालीच पाहिजे.
मिळालीच पाहिजे, मिळालीच पाहिजे.
पात्र विद्यार्थ्यांना फेलोशिप मिळालीच पाहिजे.
मिळालीच पाहिजे, मिळालीच पाहिजे.
अरे कोण म्हणतं देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
अरे कोण म्हणतंय देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
लढेंगे, लढेंगे.
जितेंगे, जितेंगे.
फेलोशिप आमच्या हक्काची,
नाही कुणाच्या बापाची.
फेलोशिप आमच्या हक्काची.
नाही कुणाच्या बापाची.
अचूक बातम्या, निपक्षपाती विचार, अन्यायाविरुद्ध वाचा फोडणारे परखड विचारांचे सार्वभौम दैनिक प्रजासत्ताक जनता.